नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील काहीच महिन्यांपूर्वी सुरू झालेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका सध्या लोकप्रिय होताना दिसत आहे. दरम्यान या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये आता एका अभिनेत्याची एंट्री झालेली आहे. कोणता आहे तो अभिनेता आणि काय आहे त्याची भूमिका, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, या मालिकेमध्ये अभिनेत्री शर्मिला शिंदेने दुर्गा किशोर जहागीरदार ही भूमिका साकारली आहे आणि दुर्गाच्या भावाच्या रूपात आता या मालिकेमध्ये एका अभिनेत्याची एंट्री होणार आहे. यापूर्वी या अभिनेत्याने स्टार प्रवाह वाहिनीवरील स्वाभिमान आणि शुभविवाह या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. या अभिनेत्याचं नाव रुचिर गुरव असे आहे. अभिनेता रुचिर गुरव याने नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये आता एंट्री केलेली आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेत तो दुर्गाचा भाऊ यशच्या भूमिकेत झळकणार आहे. त्यामुळे आता रुचिरच्या एंट्रीने मालिकेत कोणता नवीन ट्विस्ट येईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्ही नवरी मिळे हिटलरला ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.